तर मित्रांनो, हे आहे केशवराज मंदिर. नो इथं बघा फणस दाखवतो, कच्ची आहे. तर हे पूर्ण फणसाचं झाड आहे. वर बघा असं असते फणसाचं झाड. तर तुम्ही कधी बघितलं नसशीला तर फणसाचं हे असं ते कापा फणस आहे.
पप्पा नाही श्रेयस.
फायनली सगळ्या पायऱ्या कंप्लीट करून आपण पोचलो आहे केशवराज मंदिर. तर या नोटीस अशा लिहिलेल्या आहेत बघा, दाखवतो. तर आपण मंदिरात आलेलो आहे. या साईडला पाण्याचं कुंड असल्यावर आहे काहीतरी. तर हे बघा, शुद्ध झऱ्यातलं पाणी येत आहे वर डोंगरातून. तुम्हाला हे क्लिअर दाखवण्याचा प्रयत्न मी करीन थोड्या वेळाने. तर अशा पद्धतीनं पाणी येत आहे. हे बघा, अशा पद्धतीनं पाणी येत आहे, मला दिसत असेल. आणि एक.
मित्रांनो, ही समोर दिसते ती आहे सुपारीची बाग. तर या पुलावरनं आम्ही जाणार आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर आम्ही वे टू विट्याला निघालोय आता कोकणमधनं. आम्ही आलतो मुरुड बीचला एन्जॉयसाठी. हे बघा,
हॅलो ना, पावसात पाणी भरपूर असतं तिकडे.
हे सुपारीची बाग आहे ही सगळी.
आम्ही मागल्या वेळेस तिखट झालतो.
ते आहे ते संपूर्ण सुपारीची बाग.
मारलाय का बाण तिकडं?
बांध तिथेच आहे.
अरे पूर्वी मारलेला रे, त्यामुळे समुद्र
काहीतरी एका.